आज आपण दररोजच्या प्रमाणे जाधववाडी, छत्रपती संभाजीनगर जाधववाडी मंडी येथे आलो आहे आणि आजचे आपण जे बाजारभाव आहेत तर ते जाणून घेणार आहोत. तर चला बघूयात आजचे मंडीचे बाजारभाव. हो, राम राम. आज टोमॅटोचा काय रेट चालू आहे हो?
टमाटर 350 ते 400 पर्यंत ॲव्हरेज.
350 रुपये कॅरेट, 400 रुपये कॅरेट.
हो.
चांगला माल, क्वालिटी माल असेल तर 400 रुपये आणि थोडा हलका असेल तर
हा, क्वालिटी माल 400. हलका असेल 300.
300 रुपये. आणि हे जे वैशाली सेगमेंट आहे, वैशाली सेगमेंट.
हा, वैशाली वैशाली पूर्ण.
आणि गावरानमध्ये हो?
गावरामध्ये 150, 200.
गावरानमध्ये भाव कमी आहे, 150-200 रुपये कॅरेट चालू आहे का?
हा, कमी.
हा वैशालीच आहे ना?
हा, वैशाली वैशाली.
अच्छा.
घ्या लवकर.
आणखी अदर भाजीपाला कोणता आहे हो?
बस आपलं टमाटे जेव्हा.
फक्त टोमॅटो आहे आपल्याकडे.
हो.
ओके, चालतं, धन्यवाद. हा. वैशाली सेगमेंटमध्ये चांगला रेट आहे आणि थोडंसं गावरान सेगमेंटमध्ये रेट पडला आहे, तरी बघूयात समोर जाऊन. शेठ नमस्कार. भेंडी काय रेट आहे आज?
जायचं नाही, कोण घ्या तुम्हाला डोळे नाही जे आहे ते आहे. नाही रे तो.
हो.
अरे एकाच्या यार एक एक उसने दिया ना का तू.
भेंडीचा काय रेट चालू आहे आज?
40 रुपये, 40.
40 रुपये किलो. आणि पन्नी किती किलोपर्यंत भरल्या जाते हो?
15, 16, 20.
15-16 रुपये किलो समजा. त्यानंतर वांगी?
वांगे 700 रुपयाला कॅरेट.
700 रुपयाला कॅरेट. अच्छा. त्यानंतर ही मिरची हो?
25 रुपये.
25 रुपये किलो. ओके.
आणा पैसे.
आणखी कोणता भाजीपाला आहे तुमच्याकडे?
भेंडे.
भेंडी फक्त आहे ना? चालते, धन्यवाद हा.
पैसे.
तू पण आल्यावर देतो ना. तर बघूयात समोर जाऊन. आणि शेठ राम राम. पांढरी काकडी काय किलो झाली हो आज?
काकडी 15, 16 ते 18.
15-16 रुपये किलो. अच्छा. आणि गावरान टोमॅटो?
गावरांडामध्ये राटण आहे 100 रुपयाला.
हे राटण माल आहे का?
हा.
अच्छा. आणि हा वैशाली?
सुपर 400ला.
सुपर 400 रुपये आणि थोडा हलका असला तर 300 रुपये कॅरेट.
100, 200, 150.
हा, जसं माल आहे तसं पैसा आहे.
सुपर 400.
चालते, धन्यवाद शेठ.
यार, ऐसा नहीं रहता यार. नहीं नहीं, कुछ नहीं, नहीं, कुछ अपने कैसे भोले भाले आदमी हो.
भाऊ राम राम.
लो भाई.
तमाकू विमाकू नहीं खाते ना.
अरे तो थोड़ी थोड़े यार.
भोपळ्याचा काय रेट चालू आहे हो?
भोपळे 30 रुपये किलो.
30 रुपये किलो.
हाँ.
अच्छा, आणि मिरची, बलराम मिरची?
मिर्ची 25-30 रुपये किलो.
25-30 रुपये किलो.
हाँ.
त्यानंतर हे दोडका हो?
दोडके 60 रुपये किलो.
60 रुपये किलो. अच्छा, त्यानंतर ही भेंडी हो?
भेंडी 40 रुपये किलो.
40 रुपये किलो. ओके, त्यानंतर चालतंय, धन्यवाद शेठ. शेठ नमस्कार.
इसको लगा हमारा सेठ ये है.
गाजर काय रेट चालू आहे हो?
क्या बोले?
गाजर
गाजर बिक्री भैया 35-40 रुपये
35 ते 40 रुपये किलो.
किलो.
अच्छा, आणि ही मिरची?
तळायच्या मिरच्या इकली 30 रुपये, 28 रुपये, 30 रुपये.
28 रुपये, 30 रुपये. आणि ही मोठीवाली?
मोठी पिकाडोर आहे ती 22-25 रुपये, 25 रुपये.
हा, पिकाडोर 22 ते 25 रुपये. चालते, धन्यवाद शेठ.
ये बड़ा काकड़ा है.
ही काकडा मिरची आहे का?
हाँ, 22-23 रुपये. ये हाँ,
ही वाली ही 22 ते 20 रुपये रेट. चालते, धन्यवाद. अरे हो गए क्या? अदरक काय किलो आहे हो?
अदरक बिक्री 30 रुपये, 40 रुपये किलो.
30 रुपये, 40 रुपये किलो.
हाँ.
अच्छा, और ये गवार?
गवार बिक्री 40-50 रुपये.
40-50 रुपये किलो.
हाँ, किलो. हाँ.
आणि किती किलोपर्यंत राहते ही बन्नी?
ये 25 किलो, 22 किलो, 23 किलो.
22 ते 25 किलोपर्यंत, शेतकरी जसं भरेल तसं.
हाँ हाँ.
अच्छा, आणि पांढरी काकडी?
और ये 5 रुपये किलो, 4 रुपये किलो.
आणि शिमला मिरची?
शिमला बिक्री 40 रुपये किलो, खंडा माल.
40 रुपये खरडा माल का?
और सुपर माल बिक रहा 60 रुपये, 70 रुपये किलो.
60-70 रुपये किलो सुपर माल.
सुपर माल.
अच्छा, हे खरडा असल्यामुळं कमी रेट आहे, 40-50 रुपये.
हाँ, कमी रेट है खंडा, 40-50.
अच्छा,
और दोड़ के बिक रहे 40 रुपये से लेके 45 रुपये तक,
40 पासून तर 45 रुपयापर्यंत.
45 रुपये.
आणि भोपळा?
भोपला सुपर माल बिक रहा 35 रुपये, 40 रुपये.
35 रुपये, 40 रुपये.
हाँ.
अच्छा, पत्ता गोबी हो?
पत्ता गोभी सुपर माल बिक रही 12 रुपये, 13 रुपये,
सुपर माल 12 रुपये, 13 रुपये.
13 रुपये बिक रही.
अच्छा,
और मिर्ची बिक रही 30 रुपये, 35 रुपये.
मिरची G4 का?
G4 30 रुपये, 35 रुपये.
अच्छा, आज रेट वाढले समजा आणखी.
हाँ, कल से रेट बढ़ ले मिर्ची के, 30-35 रुपये.
अच्छा, हां हां, चालते, धन्यवाद शेठ.
चाय वगैरह कुछ लेंगे?
बाद में.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आज मिरचीचे रेट चांगल्या बऱ्यापैकी वाढले आहेत G4चे. आणि बघूयात समोर जाऊन आणखी काय रेट चालू आहे आज डांगरचं. 20 रुपये किलो, 20 रुपये ना?
डांगर 20 रुपये आणि चक्री 30 रुपये.
आणि ही पांढरी चक्री 30 रुपये.
30 रुपये किलो.
अच्छा, आणि हा तुमचा शेतकऱ्याचा माल आहे की कसं आहे?
शेतकऱ्याचा माल.
अच्छा, तुम्ही स्वतः शेतकरी आहे का व्यापारी?
हा, नाही, आम्ही शेतकरी बिन व्यापारी बी.
अच्छा, गाव कोणतं तुमचं?
हसनाबाद.
हसनाबाद. हा, चालतंय, धन्यवाद. शेठ, ही जी मिरची काय कशी विकती हो आज?
आज बलराम आपल्याकडं 25 रुपयापर्यंत बाजार उघडलेले सुपर मालचे.
सुपर मालाची.
हां, ही थोडी बारीक क्वालिटी यायची 18 रुपये, 17 रुपये झालेले.
हा, 18-17 रुपये.
हां,
अच्छा, त्यानंतर G4
G4 35 रुपयापासून 38 रुपयापर्यंत बाजार झालेले आज.
35-38 रुपये.
हां,
चांगला क्वालिटी माल असेल तर 38 रुपये.
38 रुपये. काल कमी होते, आज माल आवक कमी होती, त्या हिशोबाने आज 7-8 रुपये वाढलेले होते.
अच्छा, आणि भुईमुग शेंग
भुईमुंग शेंगा 50 रुपये, 52 रुपयापर्यंत आले
50 ते 52 रुपये किलो.
किलो.
अच्छा, आणि आणखी काय भाजीपाला शेठ आपल्याकडे?
बस हे तीन वाहन होते आपल्याकडे.
हा, चालते, धन्यवाद शेठ. तर आज आणखी समोर जाऊन बघूयात, बऱ्यापैकी आपण जाणून घेतलेले आहेत तरी एकदा. शेठ, फुलगोबी काय रेट झाली हो?
फुलावर कटिंग माल दिखू राहिला 30 रुपये किलो.
कटिंग माल.
हा,
आणि सुपर
सुपर 40 रुपये, 35 रुपये.
40 रुपये 35 रुपये किलो.
हा, किलो.
ओके, 40 ते 35 रुपये किलोपर्यंत आज रेट चालू आहे पत्तागोबी फुलगोबीचे. आणि पत्तागोबी एक 10 रुपयापासून 15 रुपये किलोपर्यंत विकते.
आणि आपण आणखी समोर जाऊन जे शेतकरी जे आहेत डायरेक्ट शेतकऱ्यांशी संपर्क साधणार आहोत. तुमच्या यूट्यूब चॅनलचे जे उद्देश जे आहे तर ते शेतकऱ्यांना जाधववाडी मंडीतील जे काही बाजारभाव असतील, ज्या ज्या मालाचे जे जे बाजारभाव जे काय असतील ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले पाहिजे, जेणेकरून त्यांना सहज सोपं होईल. यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो आणि तुम्ही पण त्याचा आयुष्य फायदा घ्या. तुम्हाला इकडे तिकडे भटकण्याची गरज पडत नाही. डायरेक्ट आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजचे मंडी बाजारभाव जाणून घ्या. चला तर आता डायरेक्ट शेतकऱ्यासोबत संपर्क करूयात आपण, बघूयात आज त्यांची फुलगोबी काय रेट चालू आहे शेट ब्रोकोली?
120 रुपये किलो है।
120 रुपये किलो. आणि शेतकऱ्यापासून घेतलाय का विकत तुम्ही?
ये शेतकरी के पास से लगे।
शेतकरी के पास से क्या रेट से लिए तुमने?
वो अपने को आइडिया नहीं है, हमारे बड़े भाई है वो।
अच्छा, फिर भी तुम्हारा अंदाज?
80, 70, 80।
70-80 रुपये किलो से चलेगा. धन्यवाद शेठ. ब्रोकोली बघितली आपण, ब्रोकोली फ्लावर आणि एक 60-70च्या रेंजमध्ये, किलोच्या रेंजमध्ये चालू आहे, 60-70 रुपये किलो.
चला आजचे छत्रपती संभाजीनगर लाईव्ह भाव. गवार 130 रुपये किलो, A1 quality गवार 130 रुपये किलो. सुपर वाल 50 रुपये किलो, क्वालिटी वाल 50 रुपये किलो. सुपर भेंडी 50 रुपये किलो, सुपर भेंडी 50 रुपये किलो, सुपर भेंडी 50 रुपये किलो, सुपर भेंडी 50 रुपये किलो. चला कच्चे टमाटे क्वालिटी 20 रुपये किलो, कच्चे टमाटे 20 रुपये किलो. चला इकडे गिलके 60 रुपये किलो, A1 quality 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. 500ला कॅरेट पिकल टमाटे, 500ला कॅरेट, 500ला कॅरेट. चला इकडे तुरई, तुरई, तुरई 70 रुपये किलो, सुपर तुरई 70 रुपये किलो, सुपर तुरई 70 रुपये किलो. चला वांगे, वांगे, वांगे 60 रुपये किलो, वांगे 60 रुपये किलो. आजचे लाईव्ह भाव छत्रपती संभाजीनगर जाधववाडी 60 रुपये किलो, 60 रुपये किलो.
इकडे या. शिमला घ्या भाऊ. चला इकडे शिमला 70 रुपये किलो, A1 quality 70 रुपये किलो. चला शिमला सुपर शिमला 70 रुपये किलो.
10 ते 15 रुपये किलो.
चला इकडे सुपर फ्लावर 40 रुपये किलो, पत्ता गोबी 40 रुपये किलो, 40 रुपये किलो. चला इकडे मिरची सुपर मिरची 50 रुपये, सुपर मिरची 50 रुपये. चला इकडे अद्रक A1 quality अद्रक 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. चला इकडे लिंबू, चला इकडे सुपर लिंबू 40 रुपये, सुपर लिंबू 40 रुपये. शेतकरी माल ऑनलाईन, शेतकरी होलसेल भाजी मार्केट, जाधववाडी, छत्रपती संभाजीनगर.
चालतंय, धन्यवाद.
ओके.
जे पत्तागोबीचे आणि शिमलाचे जे रेट सांगितले त्यांनी, तर ते एक शेतकऱ्यांपासून एक 30-40 रुपये 50 रुपये रेट शिमला मिरची खरेदी करताय आणि इथं एक 60-70 रुपये किलो विकताय. त्यानंतर जे फ्लावरची एक कमेंट केली होती, तर फ्लावर एक 30-35 रुपयापर्यंत किलोपर्यंत चालू आहे. 30-35 रुपये किलोपर्यंत चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, फ्लावर 30 रुपये 35 रुपये किलोपर्यंत ती चालू आहे. आता आपण डायरेक्टली शेतकऱ्यांसोबत संपर्क करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आजचे बाजारभाव. काका राम राम. कोणतं गाव आहे काका तुमचं?
मालगाव.
भालगाव. आणि फ्लावर कशी विकताय आज?
आज फुलावर 220,
220 रुपये.
220, 250.
आणि किलोमध्ये काय विकताय?
किलोमध्ये 50 रुपये.
50 रुपये, 40 रुपये, 50 रुपये किलो.
हा, 40-50.
अच्छा. आणि पत्ताकोबी तुमचीच आहे का? ती तुमची नाही आहे. ओके. तालुका तुम्हाला संभाजीनगर. चालतो.
जिल्हा तालुका असतात ते.
ओके, धन्यवाद. फ्लावर एक 40-50 रुपये किलोपर्यंत चालू आहे. बाबा
काय?
हे पालक कशी विकताय? काय जुडी विकताय पालक?
अरे पालक आम्ही 10-12.
10-12 रुपये किलो.
हा किलो 5 जुडी.
आपलं सॉरी जुडी. हा, 10-12 रुपयाला जुडी.
हा बोल रे.
त्यानंतर ही भाजी कशाची?
आंबाडीची भाजी
आंबाड्याची भाजी. आणि काय जुडी विकताय ती?
पालकच आहे का? 10 रुपये 12 जुडी पालक. त्यानंतर कढीपत्ता, कढीपत्ता 10 रुपये जुडी.
कढीपत्ता 10 रुपये.
गाव कोणतं आहे तुमचं?
किनगाव.
किनगाव, फुलंब्री तालुका. चालतंय. आणि अदर कोणता भाजीपाला लावलाय तुम्ही शेतामध्ये?
काय
दुसरा आणखी कोणता भाजीपाला लावलाय?
आता मेथी आहे, कोथिंबीर आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे.
मेथी, कोथिंबीर.
पहिल्या कोथिंबीर गेल्या, मेथ्या गेल्या, आता काही वांगे लावले मी आणि असं चालू राहतं माझं.
हा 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 हा. डेलीचा भाजीपाला करता तुम्ही.
हा.
चालतंय, धन्यवाद. हा. बघा शेतकरी मंडळी, 10 रुपये जुडी. कोणत्या गावचा आहे भैया?
फुलंब्री.
फुलंब्री, प्रॉपर फुलंब्री. हे दुसरं गाव आहे कोणतं?
नाही, फुलंब्री.
काय नाव आहे?
गौरव जानरा.
हा, आणि काय पुदिना घेऊन आला होता का?
गौरव जानरा. पुदिना.
आणि कशी जुडी विकतोय?
5 रुपये.
5 रुपयाला जुडी. तुमच्या शेतातलाच माल आहे. अच्छा, चालतंय, धन्यवाद. हा. पुदिना एक 5 रुपये जुडी विकताय शेतकरी. अरे भैया, करडी काय जुडी देतोय? करडी 12 रुपये जुडी.
12 रुपये.
अच्छा, आणि तुरई 50 रुपये किलो.
50 रुपये किलो आहे.
अच्छा, गाव कोणतं आहे तुझं?
पळशी शहर.
शहर पळशी. धन्यवाद हा.
4 रुपये लगा
शेपू काय जुडी विकतोय भैया?
5 रुपये.
5 रुपयाला जुडी.
हा.
आणि आणखी काय आणलं होतं का? फक्त शेपू आणलं होतं?
नाही, काही नव्हतं आणलं.
नाही का?
नाही.
कोणतं गाव आहे तुझं?
माटकी.
मंडकी.
हा.
चालतं.
आज बोलत
शेपू एक 5 रुपये जुडी विकती आज. आणखी समोर जाऊन बघूयात. एकदम उत्कृष्ट शेतकरी इथं आपला माल घेऊन आलेले राहतात. चांगल्या प्रकारे बाजारभाव सांगतात ते आपल्याला. ज्या रेटमध्ये विकला गेलेला आहे माल त्यांचा, तेच आपल्याला रेट सांगता इथं.
मेथीची भाजी भैया?
तांदूळचा आहे, तांदूळचा.
तांदूळ कुंद्रा आहे काय?
हा, तांदूळ कुंद्रा.
आणि काय जुडी विकताय?
10 रुपये किलो.
10 रुपयाला जुडी. तुमच्या शेतातला माल आहे?
आमच्या शेतातला माल.
कोणतं गाव आहे तुमचं?
शहर पळशी.
शहर पळशी.
कितीला तांदूळ कुठं?
हो, मेथीची काय जुडी विकताय हो? मेथी जुडी काय विकताय?
10 रुपये.
10 रुपयाला जुडी. अच्छा, आणि कोणतं गाव आहे तुमचं?
रोहिलागड, अंबड तालुका.
रोहिलागड, अंबड तालुका. ओके, चालतंय, धन्यवाद. कोथिंबीरची काय जुडी विकताय हो?
20 रुपयाला भैला, 8 रुपयाला गड्डी.
20 रुपयाला भेळा. आणि शेतकऱ्यापासून घेतलाय का तुम्ही माल?
नहीं, अपना खुद का माल है.
स्वतःचा माल आहे. गाव कोणतं तुमचं?
काजला.
कोणतं?
जालना, जालना.
जालना. ओके.
हो, इतनी थोडे.
आजी मामा किडे मिळून निघाते राहते तुम्हाला माहिती.
वाल का वाल 45.
वाल 45 रुपये किलो. आणि बीन्स हो?
हा.
हे.
वाल का?
हा.
वाल 50 रुपये.
वाल 50 रुपये.
50 रुपये किलो.
45 पासून 50 रुपये किलो.
50.
आणि कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं बोरवाडी.
बोरवाडी. अच्छा, दररोज घेऊन येता का तुम्ही?
दररोज दररोज. वांगे आणि वाल.
आणि आणखी काय माल लावलाय तुम्ही शेतामध्ये?
वांगे आणि वाल.
वांगे आणि वाल. वांगे काय कॅरेट विकताय?
वांगे 800 रुपये कॅरेट. 800 900 रुपये.
800 रुपये कॅरेट. चालतंय, धन्यवाद.
हे बघा, दोन गड्डी भेळा तो बघा, 10 रुपये गड्डी पडते एवढी गड्डी. हे दोन गड्ड्या घ्यायला भेळा धरायचा. धरा आता तुम्ही ते भेळा धरा. आता काही नाही, नंतर या माझ्याकडे. 9 रुपये, 8 रुपये नाही.
कोथिंबीरची जुडी कितीला विकताय हो?
किती? आम्ही काय 8 रुपयाला.
8 रुपयाला. आणि कोणतं गाव आहे तुमचं? गाव कोणतं?
धामणगाव तिकडे फुलंब्री जवळ.
फुलंब्री तालुका.
हा.
ओके.
बघूयात आणखी समोर जाऊन. कोथिंबीर एक 8 रुपये जुडी विकताय शेतकरी आज. मार्केट रेट तिचा 5 रुपयापर्यंत गेला होता, पण आता परत वापस आलाय. 8 रुपये जुडी विकताय आज.
काय शेअर मार्केट?
काका रामराम.
राम राम.
कोणतं गाव आहे तुमचं?
वडका चंद्रामडीची MIDC.
वडका, सेंद्रा वडका. हा, वरजडीच्या बाजूला का?
हा, वरझडीच्या बाजूला.
अच्छा. आणि मेथीची भाजी घेऊन आले होते का?
मेथीची भाजी आणली होती.
आणखी काय आणलं होतं?
25 बरं. नाही, मेथीच होती.
फक्त मेथी भाजी.
मेथी होती.
आणि शेतामध्ये आणखी कोणता माल लावलाय?
शेतामध्ये गोबी आहे, पण पावसामुळे सगळं खराब झालं.
फ्लावर, फुलगोबी, पत्तागोबी.
फ्लावर, फुलगोबी होती, पत्तागोबी पण आहे. 16 रुपये 16.
पत्तागोबी पण आहे का? आणि काय जुडी विकताय आज मेथीची?
16 रुपये.
16 रुपयाला जुडी.
हो, क्वालिटी क्वालिटी म्हणजे पावसामुळे खराब झाल्यामुळे 16 रुपये विकायला लागले.
क्वालिटी माल आहे त्याच्यामुळे 16 रुपये जुडी. अच्छा. आणि जर हां हां
आवक घटली ना. 25 गाठे भरून घेऊ. हा, बरं,
चालते, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मंडळी, आपण दररोजच्या प्रमाणे आजही छत्रपती संभाजीनगर जाधववाडी इथले मार्केट रेट जाणून घेतलेले आहेत आणि दररोजच्या प्रमाणे आपण सतत मार्केट रेट जाणून घेत असतो. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज जे जाधववाडी छत्रपती संभाजीनगर इथले मार्केट रेट जाणून घ्या, जेणेकरून तुम्हाला इकडे तिकडे भटकायची गरज पडणार नाही. डायरेक्ट आपल्या चॅनलला आपण दररोज इथले बाजारभाव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असतो. तर धन्यवाद आणि आपण आज इथं थांबूयात. तर तुम्हाला आणखी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, एखाद्या मालाचा बाजारभाव जाणून घेणं असेल किंवा दुसरी काहीतरी तुमची समस्या असेल तर आम्ही तुमच्या समस्येचं निवारण 100% प्रयत्न करू की तुमच्या समस्येचं निवारण हो. आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.